बर का पप्पू दादा, त्या दिवस तुम बर का दुसऱ्या दिवशी आंदोलन तुम्हाला शब्दावर उठेल आम्ही राहू दादा. बर का नाही आला मग मग बराबर. अहो उठवायला नाही आलो म्हणजे आम्ही काय इथं बसून बसून काय मरून जाणार आहे का आमच्या माणसं? चालू कर रे. हा ना मग. बर का.
पाहिजे, कायद्यात बदल झाला पाहिजे. एक मिनिट आहे का, कायद्यावर जर विश्वास वाढायचा असेल, कायद्यावर जर विश्वास वाढायचा असेल, पोलीस बांधवावर जर विश्वास वाढायचा असेल तर या ठिकाणी नाही, या ठिकाणी कायद्यात बदल करणं गरजेचं आहे. आणि कायद्यात बदल करण्यासाठी Yagna Shakti Kayda लागू झाला पाहिजे. तीस दिवसाच्या आत असे जर घटना झाली त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे. ह्यो कायद्यात बदल होण्यासाठी काय प्रयत्न केले जातील ते ठोस आश्वासन लेखी मिळाल्याशिवाय उपोषण सुटणार नाही. तुम्हाला आमचं तुम्हाला खाकी वर्दीचा तो आम्हाला आधार आहे म्हणून आम्ही शांततेने उपोषण करतोय, लक्षात घ्या. जर तो आधार नसता तर आम्ही रोडवर उठून पोलीस स्टेशनवर हमला करून त्या त्याला मारला असता, काय आम्हाला फाशी झाली असती झाली असती. आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाही म्हणून उपोषण चालू आहे. त्या पद्धतीनं मग मंत्री महोदयाकडं, उपमुख्यमंत्र्याकडं आपल्याला काय करता येईल आणि ह्या कायद्यात कसा बदल करता येईल त्याचा ड्राफ्ट तयार करा. की अनेक वकील अशी उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती केली, तुमचं अभिनंदन आहे. तुम्ही काय करा, त्याच्यामध्ये बदल काय करता येईल असं वकील टीम नेमून तो कच्चा ड्राफ्ट तयार करा. अशा अशा पद्धतीचा कायदा पाहिजे आणि तो आपल्यापर्यंत घेऊन या. त्यानंतर ही सगळी चर्चा होईल. तुम्ही इथपर्यंत आले, तुमचं अभिनंदन आहे. याच्यावर काहीतरी निर्णय घ्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.